ना मागून असा एक आवाज येत होता, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, हे आहे Jap Unit जे माझ्या किचनमध्ये असतं आणि हे 24 तास चालू असतं. आणि त्यानंतर ना इथे अजून एक बटन दिलेलं आहे, त्या बटनाद्वारे ना आपण मंत्र चेंज करू शकतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हे व्हॉल्यूमचं आहे.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, मी Apeksha तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आजचा जो व्लॉग आहे ना खरंच खूप स्पेशल होणार आहे, कारण ना आज मी तुम्हाला जी गोष्ट दाखवणार आहे ना त्या गोष्टीबद्दल मला खूप जास्त विचारणा होत होती की नक्की खरंच म्हणजे ही गोष्ट काय आहे आणि आम्हाला सुद्धा ती घ्यायची आहे आमच्या घरामध्ये. आणि आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपला जो स्वामी वर्ग आहे म्हणजे स्वामी समर्थांचे भक्त हे दिवसेंदिवस वाढत चालले आहेत आणि त्यामुळे ना ही गोष्ट प्रत्येकाच्या घरात असायलाच हवी असं मला तरी वाटतं. आणि ही जी गोष्ट आहे ना ती मी जवळजवळ मला आता आठवत नाही मी कधी घेतली होती. ती नक्की वस्तू कोणती आहे हे तुम्हाला सगळ्यांना मी दाखवणारच आहे. जास्त वेळ वाया न घालवताना आपण आता डायरेक्ट वळूया त्या वस्तूकडे. ज्या वेळेस मी व्लॉग वगैरे बनवायचे ना किचनमध्ये किंवा शॉर्ट्स, त्यामध्ये ना मागून असा एक आवाज येत होता, श्री स्वामी समर्थ. तर तो आवाज नक्की कुठून येत होता याबद्दल मला खूप जणांनी विचारलं आणि मग त्याच्यानंतर मी म्हटलं की चला ह्याच्यावर एक मोठा व्लॉगच बनवूया आपण, कारण सगळ्यांना समजेल आणि जे आपलं स्वामी समर्थांचं जो मार्ग आहे तो सर्वांपर्यंत पोहोचेल. मी असं ठरवले की आपण ना एक व्लॉग बनवूया की जेणेकरून सर्वांना समजेल की ती नक्की गोष्ट कोणती आहे आणि हा जो आवाज आहे तो कुठून येत होता. तर मंडळी, हे आहे Jap Unit जे माझ्या किचनमध्ये असतं आणि हे 24 तास चालू असतं आणि ह्यामध्ये ना 5 मंत्र आहेत. तर तुम्हाला मी ते सगळ्यात आधी प्ले करून दाखवते मंत्र कोणते आहेत आणि त्याच्यानंतर आपण डिस्कस करूया की ह्याची प्राईस किती आहे, त्याच्यानंतर हे कुठे मिळतं, हे सगळं मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्या आधी ना ह्याच्यामध्ये असलेले 5 जे मंत्र आहेत ना ते मी तुम्हाला ऐकून दाखवते. तर हे इलेक्ट्रॉनिक आहे, हे आपल्याला कंटिन्यू ना हे बघा असं वायर मी ह्याला प्लगला कनेक्ट करून ठेवली आहे. ते साईडला जे आहे ना ते व्हॉल्यूमचं आहे. तर मंडळी, आता हे मी प्ले केलं आहे, बटन चालू केलं आहे आणि हे प्ले केलं आहे. तर तुम्ही बघू शकता आवाज येत आहे.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हे व्हॉल्यूमचं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि त्यानंतर ना इथे अजून एक बटन दिलेलं आहे, त्या बटनाद्वारे ना आपण मंत्र चेंज करू शकतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मी तुम्हाला दाखवते मंत्र कसा चेंज करायचा आहे.
श्री स्वामी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
अजून
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
आपण दुसरा मंत्र प्ले करूया.
ओम ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै. ॐ ऐं ह्रीं क्लीं
यं वैदिका मन्त्रदृशः पुराणा इन्द्रं यमं मातरिश्वानमाहुः। वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति। शैवायमीशं शिव इत्यवोचन् यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति। बुद्धस्तथार्हन्निति बौद्धजैनाः सश्री अकालेति च सिक्खसन्तः। शास्तेति केचित् कतिचित् कुमारः स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स एक एव प्रभुरद्वितीयः। यं वैदिका मन्त्रदृशः पुराणा इन्द्रं यमं मातरिश्वानमाहुः। वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति।
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मंडळी, जप युनिटमधले पाचही मंत्र मी तुम्हाला ऐकवले आहेत आणि जर तुम्हाला हे बंद करायचं असेल ना तर तुम्हाला डायरेक्ट इथून बटन बंद करायचं आहे आणि अशा प्रकारे ना हे Jap Unit बंद होतं. मंडळी, जर हे Jap Unit तुम्हाला घ्यायचं असेल ना तर हे तुमच्या जवळच्या जिथे देवाचं वगैरे सामान भेटतं ना त्या शॉपमध्ये तुम्ही जाऊन चौकशी करा आणि जर नसेल तुम्हाला अवेलेबल होत तर मी खाली एक नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि त्याचबरोबर तुमचे अजूनही काही प्रश्न असतील स्वामी सेवेबद्दल किंवा या जप युनिटबद्दल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. आता हे जे माझं मशीन आहे ना ते खूप जुनं मशीन आहे, म्हणजे ह्याला जवळजवळ मला असं वाटतं की 8 ते 9 वर्ष झालेली आहेत आणि नवीन स्वरूपातील नवीन मशीन सेम असंच आहे, मंत्र वगैरे सगळे असेच आहेत. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर देणार आहे, जर तुमच्या जवळच्या शॉपिंगमध्ये वगैरे उपलब्ध नाही.